नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष मधल्या वेळी खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि सुमधुर असे कोळाच्या पोह्यांची रेसिपी. चला तर मग बघूयात आता याची कृती.
आंबट, गोड आणि तिखट असा नारळाचा कोळ तयार आहे. हा कोळ तुम्ही मूग डाळीच्या खिचडीबरोबर, मसाले भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी देखील करू शकता. फोडणीच्या ताकाऐवजी किंवा कढीऐवजी हा कोळ उन्हाळ्याच्या दिवसात खाऊन बघा, अप्रतिम लागतो. आता आपण जे भिजवून ठेवलेले पोहे आहे ते बघा किती छान फुलले आणि अगदी सुटसुटीत झाले आहे. आता हे पोहे आपल्याला ह्या कोळामध्ये घालायचे आहे. तुम्हाला हवं तर हे पोहे तुम्ही नारळाच्या पाण्यामध्ये देखील भिजवू शकता, पण मी हे पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण काही घाण असेल तर ती निघून जाते. बघा, नीट मिक्स करू. आयत्या वेळी येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील हा उन्हाळ्यातला अगदी मस्त नाश्ता आहे. आता हा कोळ या पोह्यांमध्ये मुरण्यासाठी साधारण दहा मिनिट आपण बाजूला ठेवून देऊ. नंतर मी तुम्हाला ह्याचं सर्विंग दाखवते. तुम्ही बघू शकता साधारण दहा मिनिटांनी ह्या पोह्यांनी हे नारळाचा कोळ किती छान ॲब्झॉर्ब केला आणि मस्त मऊ झाले आहे. याच प्रकारचे थोडे ओलसर आपल्याला हे हवे. आता ह्याचं सर्विंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. एखाद्या बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये आपण हे पोहे घेऊया. छान थपथपीत असे हे पोहे असतात, थोडे ओलसर. कोथिंबीर घालू आणि हे पोह्याचे पापड किंवा मिरगुंड आता आपल्याला यावर कुचकरून घालायचे आहे. पोह्याचे हे पापड किंवा मिरगुंड कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ देखील मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. अतिशय चविष्ट असे पारंपरिक पद्धतीचे कोळाचे पोहे तयार आहे. हे पोहे तुम्ही नक्की करून बघा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.